जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी विधानसभा निवडणुकीत मोहोळ विधानसभा मतदारसंघात समाविष्ट 17 गावातील विठ्ठल परिवाराची भूमिका काय असावी याबाबत विचार विनिमय करण्यासाठी समर्थकांची मते जाणून घेण्यासाठी सरकुल येथे आयोजित बैठकीस मोठा प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले असून मोठ्या संख्येने विठ्ठल परिवारातील आजी माजी संचालक, जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य तसेच ग्रामस्थ सभासद उपस्थित असल्याचे दिसून आले.
परिवाराने 14 गावच्या समर्थकांची बैठक बोलवलेली होती. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघात विठ्ठल परिवाराची भूमिका निर्णायक आणि महत्त्वाची राहणार आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी या मतदारसंघात आवाहन केले, विठ्ठल परिवारातील इतर नेत्यांनी आवाहन केले आणि यशवंत माने यांना भरभरून सहकार्य केलेलं होतं. मागील 5 वर्षाच्या काळामध्ये यशवंत माने हे या मतदारसंघात आपल्या परिवारातील समर्थकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात यशस्वी ठरले असं तुम्हाला वाटतं?
आज ही विठ्ठल परिवाराची पंढरपूर मोहोळ मतदारसंघाची बैठक आयोजित केलेली होती आणि या बैठकीला कार्यकर्त्याचा उत्स्फूर्त चांगला प्रतिसाद आज मिळतोय. कारण या बैठक घेण्याच्या पाठीमागं उद्देश आमच्या सगळ्यांचा एवढाच होता की कार्यकर्ते गेल्या 15 दिवसापासून आम्हाला विचारत होता आपला निर्णय काय, आपला निर्णय काय. तर आम्ही सर्व मग भगीरथ असतील, युवराजदादा आणि गणेशदादा, आम्ही दोघं चौघजण बसलो आणि मग आम्ही निर्णय असा घेतला की आपण कार्यकर्त्याला विचारून निर्णय घेऊया आणि म्हणून ही कार्यकर्त्याचं मनोगत ऐकून घेण्यासाठी ही बैठक आयोजित केलेली होती. त्या पद्धतीनं कार्यकर्त्याचं मत एवढंच आहे की आपण ज्या माणसाला निवडून ताकद ज्या पाठीमागं उभा राहतोय, आता गेली भारत नानांना मागच्या 5-10 वर्षापूर्वी यशवंत मानेंना मदत केली, चांगल्या भरघोस मतांनी निवडून दिलं, आम्हाला त्याबद्दल दुमत नाही. या भागातला विकास भागातला झाला असेल, चांगल्या पद्धतीने रस्ते झाले त्याबद्दलही दुमत नाही. पण प्रॉब्लेम असा होतोय की ठराविक लोकांना जवळ धरलं जातं, यशवंत मानेसारख्या आमदार किंवा कुठल्याही आमदारांना. आणि मग आपलं दुर्दैव असं झालंय की पंढरपूर तालुका दक्षिण काशी म्हणल्यासारखा आहे. आणि मी मगाशी म्हणलं पंढरपूर तालुक्यातला मात्र स्थानिकचा आमदार तिथं कुठेच बघायला दिसत नाही. आणि मग पंढरपूर तालुक्यातल्या 15-16 गावातल्या लोकांना मात्र इथं निधी देताना सावत्राची भूमिका घेतली जाते, सवतीची भूमिका घेतली जाते आणि त्या पद्धतीने निधी त्या गावात त्या त्या कार्यकर्त्याला मान दिला जात नाही. कुठल्या कार्यकर्त्याला मान दिला जातोय? जो मतदाना दिवशी बाहेर गावी असतो, पाहुण्या रावळ्याच्या गावाला जातो, त्याला मात्र आमदाराच्या कानाला लागलं की त्याला निधी मिळतो. आणि जो खरं परिवाराची जो कार्यकर्ता तिथला आहे त्यांना आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन एवढी मतं आपण त्या आमदाराला दिली तर आमदार मात्र त्यावेळेस त्याच्यानंतर त्याचा पुढचा विचार कधी केलेला दिसत नाही. कारण यशवंत माने जरी महायुतीचे उमेदवार आमदार असतील तर त्यांनी निधी देताना आम्हाला कधीही पंढरपूर तालुक्यातल्या नेते मंडळीला कधीही त्यांनी विश्वासात घेतलेलं नाही. आमचं मत एवढंच आहे की आता उदाहरणार्थ आम्ही सरकोलीत आहे, सरकोलीला 100 रुपये देत असताना 50 रुपये हे विठ्ठल परिवाराच्या कार्यकर्त्याला दिलं पाहिजे आणि 50 रुपये सरकोलीत तुम्हाला कुणाला द्यायचं आहे त्याबद्दल आमचा दुमत नाही, पण आमचे 50 रुपये जे आहे ते आमच्या कार्यकर्त्याला मिळाला पाहिजे, जेणेकरून त्या गावातल्या त्या कार्यकर्त्यानं ग्रामपंचायत लढवलेली असते, त्या भागातल्या रस्त्यासाठी कार्यकर्ता झटत असतोय, त्या भागातला लाईटचा प्रश्न असतोय, पाण्याचा प्रश्न असतोय. आणि ही खरं आपल्याला आता हीच कार्यकर्त्याची अशी मागणी होती की तुम्ही आम्हाला मतदान द्यायला सांगताय, पण तिथला आमदार निवडून आल्यानंतर मात्र परत आम्हाला विश्वासात घेत नाही, अशी कार्यकर्त्याची मागणी होती. म्हणून आम्ही आज असा निर्णय घेतलाय, ज्याला उद्या आमदाराला निवडून यायचं आहे किंवा ज्याला उमेदवार म्हणून यायचं आहे तिने आपल्यासमोर यायचं, आमच्यासमोर या सगळ्या गोष्टी आम्ही बांधून घेणार, सगळ्या गोष्टी जनतेसमोर जाहीर करायचं आणि मग विठ्ठल परिवार त्यांच्या पाठीमागे ठामपणाने उभा राहील.
आज या बैठकीस विठ्ठल परिवारातील अनेक नेते, भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक उपस्थित होते. भीमा परिवार आणि विठ्ठल परिवार या 17 गावात एकाच नाण्याच्या दोन बाजू समजल्या जातात. उद्याच्या विधानसभा निवडणुकीला सामोरं जाताना या 17 गावामध्ये भीमा परिवार आणि विठ्ठल परिवाराची एकीची वज्रमूठ दिसून येणार.
नक्कीच दिसून येणार. आतापर्यंत साखर कारखान्याची निवडणूक म्हणले की सहकार शिरोणे असेल, विठ्ठल कारखाना असेल किंवा भीमा सहकारी साखर कारखाना असेल, आम्ही सगळी एकजुटीनेच लढलेलो आहे. आणि मग एकजुटीने लढत असताना मागची विठ्ठलची 5 वर्षे मागची निवडणूक सोडली तर ह्याच्या अगोदरच्या निवडणुका भीमा असेल, सहकार शिरोणे असेल, आम्ही एकजुटीनेच लढलेलो आहे. त्याच्यामुळं आम्हाला सर्वांना आम्ही ही कार्यकर्त्यासाठी आमचा वैयक्तिक त्यात अजिबात स्वार्थ आमचा नाही, फक्त कार्यकर्ते. उद्या जिल्हा परिषद निवडणूक आहेत.
उमेदवार उभा करल त्याच पाठीमागं आमदारांनी त्या मदत केली पाहिजे, नसेल तर त्या आमदारांनी इकडं नाही फिरकलं पाहिजे, ही आमची महत्त्वाची मागणी आहे. कारण कार्यकर्त्याच्या निवडणुकीत ताकद आम्ही लावायची आणि मग निवडून आम्ही आणायचं, मात्र तिन्ही बाकीच्या गोष्टी निधी देताना दुजाभाव करायचा, हे इथनं पुढं अजिबात चालणार नाही.
चेअरमन साहेब, खऱ्या अर्थानं तुम्ही मगापासून सांगताय की ज्या लोकप्रतिनिधींनी निधी द्यायचा आहे तो निधी आमच्या कार्यकर्त्यांना दिला गेला पाहिजे किंवा विठ्ठल परिवार दिला गेला पाहिजे. तुमची मागणी ती बरोबर आहे, पण ज्यावेळेस एखादा उमेदवार आमदार म्हणून निवडून येतो त्यानंतर तो संपूर्ण मतदारांचा लोकप्रतिनिधी असतो. निधी मिळणं महत्त्वाचं आहे की विकास कामं होणं महत्त्वाचं आहे?
आणि मी तीच पहिल्यांदा तुम्हाला म्हटलं, मी निधी किंवा मी विकास कामाला विरोध करत नाही. निधी कुणाला दिला जातो, काय आमदाराचं काय का म्हणजे काय गावातलं आम्हाला मत असं आलं सरपंचाचं की एखाद्या गावचा सरपंच आमचा आहे आणि मग आम्ही त्या सरपंचाला आमदारकीच्या घरादारातून सगळ्या गावातून मतदान पोलिंग करताना आबदून प्रयत्न करतो, कारण त्याला पुढची ग्रामपंचायत लढवायची असते आणि मग त्या माणसाला निधी आमदारांनी देणं गरजेचं आहे. पण निवडून आल्यानंतर मात्र जो माणूस मतदान त्या गावात करत नाही, जो पाहुणे रावळ्याच्या गावाला जातो आणि तो कुठून आमदाराच्या कानाला लागतो आणि तोच गावचा तो प्रमुख होतो, आमदार त्यालाच विचारून निधी देते, असा आमच्याकडे पुरावा आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जर लोकशाही जीवन ठेवायचे असेल तर आम्ही विकास कामाला खुंट घालत नाही. कारण तुम्ही एखाद्या गावाला 100 रुपये देत असताना 50 रुपये आमच्या परिवाराला राखीव ठेवले पाहिजेत. आम्ही ती ठरवणार कुणाला निधी द्यायचा आहे ते. आणि
ज्या पद्धतीनं तुमचा विठ्ठल परिवार सक्रिय आहे त्या पद्धतीने अनेक परिवार चार तालुक्यात सक्रिय आहेत. जर निधी वाटप जर परिवाराकडे गेलं तर सर्वसामान्य लोकांचं मत कोण देणार आहे?
आम्ही पूर्ण निधी आमच्याकडे द्या म्हणत नाही, वारी म्हणतोय तेवढा निधीच मालक आम्ही राहणार. निधी कुठं कुणाला द्यायचा आहे त्याबद्दल आमची कुणाच्या कार्यकर्त्याची किंवा आमची कुणाची तक्रार राहणार नाही.
मला वाटतं यावर दादा चांगल्या पद्धतीने बोल.
पंढरपूर तालुक्यात सर्वाधिक 42 गाव माढा विधानसभा मतदारसंघाला सर्वाधिक 42 गावं जोडली गेलेली असताना त्या भागामध्ये अनेक ठिकाणी रस्त्यांचे प्रश्न आहेत, काही मूलभूत प्रश्न आहेत. सध्या तिथले विद्यमान आमदार हे महायुतीकडून लढणार नाहीत असं म्हणत असताना महायुतीकडून उमेदवारीसाठी तुमच्याही नावाची चर्चा होते, काय सांगाल?
आता हा विषय आज पंढरपूर मोहोळ पुरता आहे, उद्या पंढरपूर माढा आहे, उद्या आपण त्याच्यावर बोलूया.
परंतु वेगवेगळ्या भूमिका घ्याव्या लागल्या. लोकसभा निवडणूक ही मोठ्या प्रमाणात विभागलेला मतदारसंघ असल्यामुळं आता मात्र विधानसभा निवडणुकीला असं चित्र दिसून येणार नाही.
आता काय झालंय, तुम्ही बोलताय ती बरोबर आहे, पण लोकसभेची निवडणूक वेगळी असते, ती मोठी निवडणूक असते, जवळजवळ 3-4 तालुक्याची निवडणूक असते. एका लोकसभेला मतदान जवळजवळ नाही म्हटलं तर 3 तालुके जोडले जातात आणि 6 तालुके जोडले जातात. आता ही तालुक्यापुरती निवडणूक आहे, त्याच्यामुळे हे तालुक्याचे प्रश्न आहेत.
शेवटचा प्रश्न, असं यामध्ये.
मग अशी बोलताना जुना विठ्ठल परिवार म्हणणं चुकी झालं, पण मूळ विठ्ठल परिवार मला म्हणायचं होतं. मूळ विठ्ठल परिवार म्हणजे हे चौघं आहेत किंवा ही बाकी आता जनता गोळा झाली होती ती तो विठ्ठल परिवार.
तुम्ही विठ्ठल कारखान्याची निवडणूक तितक्याच ताकदीने लढवली होती. आता विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सभासद वाढवले जाणार आहेत. कार्यक्षमता नगर सभासद आणखी वाढवण्याचा निर्णय सर्वसाधारण सभेत झालेला आहे. काय सांगाल याबद्दल?
मी त्यांना लेखी प्रश्न विचारले होते, त्याची उत्तर काय त्यांनी दिलेले नाहीत कालच्या मिटिंगला तिथं.
म्हणजे त्यांचाही नवीन विठ्ठल परिवारात समावेश.